नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे आपल्या सर्वांच्या आवडत्या कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आता आपण या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे कांदा पिकाचे किंवा वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ बघितले, परंतु मला काही शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या आहे की कांद्याची काढणी कशी केली गेली पाहिजे किंवा कधी केली गेली पाहिजे याविषयी माहिती सांगा. तर त्याविषयी मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे की जो खरीप हंगामातील जो कांदा केला होता किंवा जो लाल कांदा म्हणतो आपण त्याला, तो लाल कांदा केला होता, त्याची काढणी कशी करायची याविषयी आज आपण व्हिडिओ बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. काही शंका असतील तर त्या शंकासुद्धा कमेंट करा. त्याचबरोबर या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारील घंटी जरूर दाबा. तर शेतकरी बंधूंनो, चला आता आपण बघूया की कांदा काढण्याची पद्धत किंवा कांदा कशा पद्धतीने काढला पाहिजे, कधी काढला गेला पाहिजे, त्याच्यानंतर कांदा काढून ठेवल्यानंतर तो कसा ठेवला पाहिजे, शेतामध्ये किती दिवस ठेवला पाहिजे, त्याच्यानंतर त्याची काटणी, ती काटणी कशी केली गेली पाहिजे आणि कांदा काढत असताना ती कांदे काढण्याचे दिवस पूर्ण झाल्यानंतर तो काढायला सुरुवात कसं केली गेली पाहिजे किंवा आपल्याला कधी समजेल की कांदा काढला गेला पाहिजे. तर कांदा जे आहे तर जो खरीपातील कांदा आहे किंवा लाल कांदा आहे, आता आपण या प्लॉटमध्ये आलेलो आहे, इथं लाल कांदा आहे. ह्या लाल कांद्याचा जो प्लॉट आहे हा जवळपास 105 ते 110 दिवसाचा झालेला आहे, म्हणजे 3 महिने होऊन गेलेले, 3-3.5 महिने झालेले आणि 110 115 दिवसामध्ये कांदा काढायला येतो. 105 ते 110 दिवसामध्येच येतो खरीप कांदा आणि उन्हाळा कांद्याला जास्त दिवस लागतो. तर आपण हे जे लाल कांदा आहे हा लाल कांदा कसा कधी काढायचा, तर शक्यतो या कांद्याचे जे पात आहे ती पात पिवळी झाल्यानंतर, शक्यतो कांद्याचे जे प्लॉट बघू शकता की आपण पात पिवळी झाल्यानंतर कांद्याची जी पात आहे ती पात पडायला सुरुवात होती किंवा पात पडल्यानंतर. आता काही ठिकाणी काय होतं की कांदा पोचतो परंतु पात पडत नाही, परंतु ती पात पिवळी होती, म्हणजे दिवस भरल्यानंतर ती पात आहे ती पात पिवळी पडते आणि ती पिवळी पडल्यानंतर सुद्धा आपण काढू शकतो. आणि काही शेतामध्ये काय होतं किंवा काही कांद्याच्या प्लॉटमध्ये काय होतं की कांद्याची पात आहे ती कांद्याची पात पडली जाते. मग मी त्याच्यासाठी कांद्याची पात पडण्यासाठी किंवा ते कांद्यातला पातीतला जो अन्नरस आहे तो अन्नरस खाली उतरण्यासाठी मी आपल्याला लिओसिनची फवारणी सांगितली होती, त्याच्यामध्ये बोरॉन सांगितलं होतं आणि 0050 सांगितलं होतं. त्या फवारणीमुळे काय झालं, या प्लॉटवरती सुद्धा माझ्या घरचा प्लॉट आहे आणि या प्लॉटवरती सुद्धा आपण तीच फवारणी घेतली होती, बोरॉन 0050 आणि लिओसिनची फवारणी घेतली होती. जर काय होतं की जर कांदा पोषेल असेल तर आपण 0050ची फवारणी नाही घेतली तरी चालते, परंतु कांद्याची पात बसण्यासाठी जी बोरॉन आणि लिओसिन आहे त्याची जी फवारणी ती फवारणी घेणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं हे जे कांदा आहे ह्या कांद्याची 50 ते 60% जी पात आहे ती पात जर पडली तर आपण कांदा काढण्याला सुरुवात केली गेली पाहिजे. आता कांदा काढताना सरलाटपणे जर काढायचा असेल, आता दोन प्रकारे कांदा काढला जातो, एक विरळून कांदा काढला जातो आणि त्याच्यानंतर सरलाटपणे कांदा काढला जातो. तर शक्यतो कांदा जर बऱ्यापैकी जर सारखा जर पोचलेला असेल, आता या ठिकाणी बघा की बराचसा जो कांदा आहे हा कांदा पोचलेला आहे, म्हणजे हा कांदा आहे बऱ्यापैकी याचं पोचलेला आहे, त्याच्यामुळे हा कांदा आहे हा कांदा सरलाटपणे काढलेला आहे. अशा पद्धतीनं सरलाटपणे कांदा जर काढला तर त्याचा फायदा होतो की आपल्याला एकत्रितपणे काढून ठेवता येतं. आता त्याच्यानंतर काढल्यानंतर अशा पद्धतीची जी गरी आहे ती गरी घालून ठेवली पाहिजे. म्हणजे कांद्याचं काय होतं की हे जे कांदे आहेत, हे कांदे या पातीखाली झाकले गेले पाहिजे, त्याला ऊन लागणार नाही आणि त्याच्यामुळे काय होईल की ही जी पात आहे ती पात सुकली जाईल. आता हे सुकल्यामुळे काय होणार आहे की आपण हे कांदा काढून अशा पद्धतीने गरी घालून ठेवल्यानंतर 3 ते 4 दिवस आहे ते 3 ते 4 दिवस आपण काय केलं गेलं पाहिजे, शेतामध्ये हा कांदा सुकून दिला पाहिजे. सुकल्यामुळे काय होईल की त्याचा जो देठ आहे तो देठ लूज पडेल आणि लूज पडल्यानंतर त्या कांद्याचे जे देठ आहे असा दोन सेंटीमीटर ठेवून आपण त्याच्यापासून काय केलं गेलं पाहिजे, हे कापले गेले पाहिजे. मी का आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बघू शकता की कांदा कशा पद्धतीने कापला गेला पाहिजे आणि कापून पुन्हा तो कांदा सावलीमध्ये 3 ते 4 दिवस ठेवून तो आपण काय केलं गेलं पाहिजे, साठवून ठेवला पाहिजे ते 3 ते 4 दिवस सावलीमध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये गोण्यांमध्ये भरून त्या गोण्यांमध्ये भरायच्या अगोदर त्याची निवड करणं गरजेचं. मग मोठाला कांदा सेपरेट, दुबाळक्याचा कांदा सेपरेट, त्याच्यानंतर बारीक कांदा सेपरेट, एकदम बारीक असेल ते चिंगळी कांदा तो सेपरेट, अशी सेपरेट करून 3-4 जे लॉट आहे ते लॉट करायचे, ग्रेडिंग करायचं त्याचं आणि ते प्रत्येकाचा जो लॉट आहे तो वेगळ्या गोणीमध्ये भरून ते गोण्या सील करून आपण मार्केटमध्ये नेऊ शकतो. अशा पद्धतीनं कांदा काढण्यासाठी त्याचे लागणारे दिवस, त्याच्यानंतर त्याचे पात पडणं गरजेचं आहे, पात पिवळी होणं गरजेचं आहे, अशा पद्धतीनं. आणि कांदा काढल्यानंतर या अशा पद्धतीनं गरी घालून ठेवणं सुद्धा हे सुद्धा गरजेचं आहे. या पद्धतीनं आपण जर कांदा जर काढला, लाल कांदा जर काढून आपण असं हे सुकून ठेवला शेतामध्ये 2-3 दिवस, तर त्या पद्धतीनं त्याला चांगला कलर येतो. साठवून ठेवल्यामुळं, सावलीमध्ये काटल्यानंतर सावलीमध्ये ठेवल्यामुळं त्याला चांगला कलर येतो. जी पत्ती ती पत्तीला चकाकी येते आणि त्याच्यामुळं हे काय होतं की आपण कांदा हे केल्यामुळं सावलीत ठेवल्यामुळं काटून तर तो सडलेला कांदा आहे तो सडलेला कांदा किंवा वरचा पापुद्रा आहे तो सुकला जातो. अशा पद्धतीनं आपण या पद्धतीनं मॅनेजमेंट करून हा कांदा काय करू शकतो आपण योग्य पद्धतीनं काढून ठेवा. बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या की कधी कांदा काढला पाहिजे, कसा झाल्यानंतर काढला पाहिजे, म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवला. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ तर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. काही शंका असतील तर त्या शंकासुद्धा कमेंट करा. त्याचबरोबर या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन हे बटन नक्की दाबा. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.